हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोला ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट देतो इथं काय वातावरण पेटलंय कसलं पेटलं पेटवा ना काय पेटवायचं साहेब तो माणूस उपाशी लागलाय तुम्ही काय मारायला सांगितलं उपाशी मारायला पंतप्रधान धमक्या देता तुम्ही काय धमकी दिले साहेब तुम्ही ऐकलंय का ते मी ऐकला मी टीव्ही वर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना तर तुम्ही शांत तरी राहावा ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे नाही ऍडवायझर नाही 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 मी सर्वसामान्य आग... मराठा युवक आहे साहेब अरे कसले मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असला हा काय लिडर होऊ शकतो काय मराठ्यांचा भावना मानतोय ना तुम्ही का तसं करताय पण तो कुंडी करा हे करा हे काय कुंडी मारा साहेब ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही आपल्या स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही करताय करता नाही मी करता आता करणार बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय का साहेब काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब नाही ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय अहो साहेब ऐक ना साहेब दोन मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाही तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही पुढाकार घेऊन गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये मंत्री जबाबदार ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य का साहेब मला योग्य वाटतंय ना मी विचार करून दिली आहे साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब